नमस्कार शेतकरी बंधूंनो, <clears throat> हा आहे अद्रकीचा प्लॉट. शेतकरी बंधूंनो, अद्रकीच्या प्लॉटमध्ये सड लागली होती बघा. सड लागल्याच्या नंतर जे काही आपण नियोजन केला होता, नियोजन चांगल्या पद्धतीचा केला होता आणि त्याच्यानंतर जे काही सड या ठिकाणी थांबली पूर्णपणे. सड थांबल्याच्या नंतर शेतकरी बंधूंनो बघू शकता, जे काही नवीन कोंब आहे, नवीन कोंब निघू लागलेले आहेत आपल्या अद्रकीच्या प्लॉटला. हे तुम्ही बघू शकता, जिथं सड होती तिथं नवीन कोंब निघते शेतकरी बंधूंनो. बाकीचं जे काही अद्रकीचं प्लॉट आहे, अद्रकीचं प्लॉटची कंडिशन खूप काही चांगली आहे. या ठिकाणी या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे बघू शकता. आता हा सड पूर्णपणे लागलेली होती, जे सळलेले ते पूर्णपणे सडून गेले, पण जे काही नवीन कोंब त्याच ठिकाणी निघलेले ते पूर्णपणे स्ट्रॉंग आणि चांगल्या पद्धतीचे निघलेले आहेत. हे तुम्ही बघू शकता. शेतकरी बंधूंनो, सडीला खूप काही मोठमोठे उपाय आहे, खर्च पण कमी आहे. घाबरण्याची तर काही असं आवश्यकता नाही आहे की आपला अद्रकीचा प्लॉट पूर्णपणे गेला. बघू शकता या ठिकाणी हे पूर्णपणे सडीचं प्लॉट होता. या ठिकाणी आता हे बघू शकता, हे सड पूर्णपणे लागलेली आहे. आणि या ठिकाणी हे बघू शकता, या ठिकाणी नवीन कोंब निघत आहे अद्रकीची, ते पण चांगली आणि स्ट्रॉंग. हे बघा, माझं नाव राजू पवार, कृषी मित्र पीक सल्लागार यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला माहिती पोहोचवण्याचं काम करत आहे. काही अडचण असल्यास शेतकरी बंधूंनो मला कॉल करू शकता, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव बावन्न तेरा त्र्याऐंशी. धन्यवाद.